आज देशभरात शिक्षक दिन साजरा होत आहे, परंतु महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथे स्टेट बँक ऑफ इंडिया संस्थेची एसबीओ शाळा आहे, ज्यामध्ये राईट टू एज्युकेशन अधिकारांतर्गत यावर्षी बहात्तर मुलांची निवड झाली. परंतु शाळेचे म्हणणे आहे की आर टी ई अंतर्गत केलेल्या प्रवेशाचे पैसे गेल्या आठ वर्षांपासून शासनाकडे थकबाकी असल्याने आम्ही मुलांना शाळेमध्ये दाखला देऊ शकत नाही, ज्यामुळे बहात्तर मुलांचे शैक्षणिक वर्ष वाया जात आहे. तर दुसरीकडे शैक्षणिक विभाग सुद्धा शाळेवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. यामुळे आज विद्यार्थ्यांच्या पालकांनी Sudarshan न्यूज वाहिनीकडे कैफियत मांडली.
आज शिक्षण दिवस आहे तरी छत्रपती संभाजीनगरच्या एस बी शाळेच्या विद्यार्थी पुढच्या तीन महिन्यापासून शिक्षणाची वंचित आहेत. काय प्रकरण आहे सर, ते कशासाठी शाळेत जात?
सर, आमचा नंबर आर टीमधनं एस बी स्कूलमध्ये लागला होता. आम्ही टोटल बहात्तर पा बहात्तर पालक आहोत इथे, पण झाले तीन महिन्यापासून आम्हाला शिक्षणापासून वंचित राहावं लागतं आहे. आज शिक्षक दिवस आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती आहे. आता इतक्या मोठा पूर्ण देशात साजरी होते, सगळीकडे शिक्षक दिन साजरा होतो आहे, पण आमचे मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहे. त्यासाठी आता मी काय करावं हे आम्हाला कळत नाही आहे. आता इथून पुढे आमचे मुलं किती दिवस वंचित राहतील याचा दोष शिक्षण अधिकाऱ्यांवर आहे की झेडपीवर आहे की एस बी ओ शाळेवर आहे की त्यांच्या मॅनेजमेंट कमिटीवर आहे की त्याचे दोषी आम्ही पालक आहोत. कारण मुलं जर दोन दिवस जर ॲडमिट असले, कुठं बाहेर असले, तर यांना पनिशमेंट देतात किंवा यांना मेडिकल सर्टिफिकेट द्यावं लागतं. आता नव्वद दिवसापासून आमचे मुलं घरी आहेत, तर आता याची पनिशमेंट कुणाला भेटणार आहे? आम्हालाच भेटणार आहे की मुलांना भेटणार आहे आमच्या? हे आता ठराव शाळेने ठराव, कोणतरी ठराव, आता कधी होईल ते नाही.
तुम्ही आम आपण कोर्टाचे वकील आहेत सर, काय होऊ शकतो आता?
मामला जो है माननीय उच्च न्यायालय में प्रलंबित है.
हिंदी marathi marathi marathi
हाँ, तो उसके चलते कोई भी राजनेता हो या आमदार हो या खासदार हो, वो विषय पे टिप्पणी नहीं दे सकता है.
म्हणजे कोर्टातच जावं लागतील.
हाँ, सो आपको जो है state S B O school ने जो है कि एक याचिका दायर की है कोर्ट में कि ये जो सेवेंटी टू स्टूडेंट है तो इनका जो मुआवजा है या जो भी फीस है वो स्टेट गवर्नमेंट हमें दे नहीं पाएगी.
ठीक आहे, आपण पालक आहे त्यांच्याशीच बोलू. सेवन्टी टू मुला म्हणजे तीन महिन्यापासून वंचित आहे शाळा
हो, मुलांचं तीन महिन्यापासून खूप नुकसान होत आहे. तरी कोर्टाने लवकरात लवकर आदेश द्यावे की मुलांना ॲडमिशन देण्यात यावे किंवा जे शाळेचा आणि राज्य सरकारचा जो इश्यू आहे तो त्यांचा काहीही असो, पण आपल्या शाळेमध्ये एस बी ओ शाळेनी मुलांना लवकरात लवकर प्रवेश देण्यात यावे.
तुमच्या.
शाळेनं फक्त विद्यार्थ्याचं आणि नुकसान नाही करावं हे आम्हाला वाटतं. शासनानं तरी नुकसान नाही होऊ द्यावं लेकरांचं.
ठीक आहे, अजून पालक आहे, आपण बोलू त्यांच्याशी. सर, तर मग तुम्ही काय सांगणार आहे? बहात्तर दिवसापासून ते मुले बहात्तर मुले तीन महिन्यापासून शाळेत जात नाही.
सर, माझी स्वतःची मुलगी या शाळेमध्ये आर टीमध्ये लागलेली आहे आणि आम्ही खूप चकरा मारल्या. शिक्षण अधिकारी मॅडम अ, शाळेमध्ये येऊन म, स्वतः मॅडमला भेटलेलो आहे, पण आम्हाला कुठेही सकारात्मक उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि या शासनाच्या आणि या एस बी ओ स्कूलच्या व्यवस्थापनामध्ये आमची मुलं हे शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि कुठेतरी अ, अ, या आमचं म्हणजे म्हणणं ऐकून घ्यावं आणि कोर्टाने लवकरात लवकर आदेश द्यावेत की आमचं मुलांचं शिक्षण हे लवकर सुरू व्हावं.
पुन्हा ऐक- ऐकितली सगळ्या पालकांची प्रतिक्रिया. फक्त त्यांच्या सग एकच म्हणणं आहे की नब्बे दिवसापासून आमचे बहात्तर मुले शाळातून विद्यातून वंचित आहे. B M Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.